Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आणि आपले प्रवीण भाऊ माने यांना प्रचंड मतांनी विजय करायचा आहे, विजय करायचा आहे, विजय करायचा आहे. लक्षात ठेवायचा आहे, सर्वांना सांगायचं आहे, घराघरात पोचवायचं आहे, मनात ठेवायचं आहे, सगळ्यांना सांगायचं आहे, सगळ्यांना सांगायचं आहे. घड्याळ घड्याळ घड्याळ.
महाराज, हे सगळं बरोबर आहे.
हा हा
तुम्ही लक्षात ठेवशील आता घड्याळ, बरोबर आहे.
बर बरोबर.
पण तुम्हाला मी एक महत्वाचं सांगायचं आहे. कसं आहे माहितीये का, चार रुपड्यासाठी, दोन मटणाच्या फोड्यासाठी आणि हातभर क्वाटरीसाठी आपलं मत विकायचं.
हा नाही, मला एकच कळतं, विकास पाहिजे तर योग्य उमेदवार पाहिजे आणि तो आपल्या हातात आहे.
हा हा हा
म्हणून म्हणतो, जो गोरगरिबांचा विचार करतो, प्रत्येक हाकेला येतो, चोवीस तास अवेलेबल असतो, असा आपला नेता तो म्हणजे प्रवीण भाऊ माने.
बरोबर आहे.
हा, तर मी काय म्हणतो, येत्या दोन तारखेला मतदान केंद्रात जायचं आहे आणि त्यांना प्रचंड मतांनी विजय करायचा आहे, विजय करायचा आहे, विजय करायचा आहे,
आपल्या पॅनेलचे जेवढे जेवढे उमेदवार आहेत त्यांच्या सगळ्यांना.
विजय करायचा आहे, विजय करायचा आहे, विजय करायचा आहे.